Pusad पंधरा ऑगस्ट शहरातील संतोषी माता मंदिराजवळ सकाळी अकरा वाजता दिनदहाडे युवकावर जीवघेणा हल्ला झाला. बबलू युनुस कुरेशी याच्यावर अजय जोगदंडे याने चाकूने वार केला. त्यावेळी उपस्थित पोलिसांनी एका आरोपीला घटनास्थळीच पकडले, तर दुसऱ्याला नंतर अटक करण्यात आली. जखमी बबलूला तातडीने पुसदच्या शासकीय रुग्णालयात नेण्यात आले. मात्र रक्तस्राव जास्त झाल्याने त्याला पुढील उपचारासाठी दुसऱ्या शहरात हलवण्यात आले असून त्याची प्रकृती गंभीर आहे. सूत्राच्या माहितीनुसार हल्ल्याचे कारण जुनी वैर असल्याचे दिसून येत आहे. दोन वर्षापूर्वी बबलूच्या धाकट्या भावाची हत्या करून त्याला नदीत फेकण्यात आले होते. त्या प्रकरणी अजय जोगदंडेचे नाव समोर आले होते. तो अलीकडेच जामिनीवर बाहेर आला होता. त्याच वैरातून हा हल्ला केल्याचा संशय व्यक्त होत आहे. या प्रकरणाचा तपास पुसद शहर पोलीस ठाण्याचे ठाणेदार शिवानंद वानखेडे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. maharashtra TV twenty four करिता मोहम्मद हनीफ, पुसद.